हॅलो फ्रेंड्स, आता सुरू आहे हिवाळा आणि हिवाळ्यामध्ये आहाराची जास्त काळजी घ्यावी लागते. हिवाळ्यामध्ये आपण जास्त पाणी पित नाही आणि त्यामुळे आपल्याला आपले शरीर हायड्रेटेड ठेवण्यासाठी पाणीयुक्त पदार्थाचा आहारामध्ये जास्त वापर करणं गरजेचं असतं. अशावेळी आपण आपल्या आहारात पालक भाजीचा जास्त वापर केला पाहिजे. पालक भाजीमध्ये 7 पोषक तत्वे असतात. यामधून आपल्याला आयर्न, फायबर, व्हिटॅमिन सी, खनिजे, जीवनसत्वे मिळतात, ज्याच्यामुळे आपली हाडे मजबूत राहतात, केस चांगले होतात, आपली त्वचा चांगली होते. पालक भाजी बऱ्याच मंडळींना आवडत नाही, पण आज मी ज्या पद्धतीने पालक भाजी बनवलेली आहे त्या पद्धतीने जर पालक भाजी बनवली तर न खाणारेही 2 चपाती किंवा 2 भाकरी नक्कीच जास्त खातील याची मी गॅरंटी देते. चला तर मग आपण जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. चला तर मग इथे मी पालकची भाजी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. याप्रमाणे भाजी बारीक चिरून घेऊयात. काळजी घ्यायची की यामध्ये शिरा राहणार नाही. भाजी चिरून झालेली आहे. आता फोडणीची तयारी करूयात. चला, फोडणीसाठी लागणारे बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर, लसूण आणि अद्रक, 1 वाटी भाजलेले शेंगदाणे आणि 4 ते 5 चमचे बेसनचे पीठ, लाल तिखट, हळद, धना पावडर आणि जिरे, 2 सुकी लाल मिरची. आता आपण शेंगदाणे आणि बेसन यांचं वाटण तयार करून घेऊयात. शेंगदाणे आणि बेसन मिक्सरला बारीक पावडर करून घेऊयात आपण. याप्रमाणे याची पावडर तयार करून घेतली आहे. त्याचप्रमाणे टोमॅटोची प्युरी तयार करून घेतली आहे. सगळ्यात आधी पालकभाजी फ्राय करूया. कढईमध्ये 1 चमचा तेल घेतला आहे, त्यामध्ये जिरे टाकले आहेत. जिरे तडतडल्यानंतर आपण त्यामध्ये बारीक चिरलेले लसूण ॲड केले आहे. लसूण चांगले फ्राय झाल्यानंतर यामध्ये आपण पालक भाजी ॲड करणार आहोत.
थोडंसं मीठ ॲड केलं आणि आता आपण ही भाजी छान अशी परतून घेऊयात. पालक भाजीला वरून पाणी ॲड करण्याची काहीच गरज नसते, कारण ऑलरेडी तुम्ही पाहू शकता यामध्ये आपण किंचितही पाणी वापरलेलं नाही, तरी भाजी छान अशी शिजलेली आहे. चला तर आपण याला आता फोडणी देऊयात. कढईमध्ये तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये 1 चमचा जिरे ॲड केलं आहे. जिरे छान असे तडतडल्यानंतर त्यामध्ये आपण ॲड करणार आहोत लाल मिरची. लाल मिरची फ्राय झाल्यानंतर यामध्ये आपण ॲड करणार आहोत बारीक चिरलेले लसूण. तेलामध्ये लसूण छान फ्राय झाल्यानंतर आपण यामध्ये ॲड करणार आहोत बारीक चिरलेला कांदा. कांदा तेलामध्ये छान परतून घ्यायचा आहे. कांदा छान लालसर होईपर्यंत आपण याला तेलामध्ये छान असं फ्राय करून घेणार आहोत. कांदा छान फ्राय झाल्यानंतर आपण आता यामध्ये मसाले ॲड करणार आहोत. अर्धा चमचा गरम मसाला, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा धना पावडर, 1 चमचा हळद. आता सर्व मिश्रण आपण छान असे मिक्स करून घेऊया. सर्व मसाले तेलामध्ये छान फ्राय झाल्यानंतर यामध्ये आपण ॲड करणार आहोत टोमॅटोची प्युरी. टोमॅटो प्युरी ॲड केल्यानंतर सर्व मिश्रण आपण पुन्हा एकदा छान असे परतून घेणार आहोत. टोमॅटो बारीक चिरून जरी टाकले तरी चालू शकतात. सर्व मसाले तेलामध्ये छान फ्राय करून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता सर्व मसाल्यांना छान असं तेल सुटलेलं आहे. या स्टेजला आता आपण यामध्ये शेंगदाणे आणि बेसन पीठ याची पावडर ॲड केलेली आहे. पावडर ॲड केल्यानंतर आपण सर्व मिश्रण पुन्हा एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर आपण यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून घेतलेलं आहे.
शेंगदाणे आणि बेसन पावडर ॲड केल्यानंतर सर्व मिश्रण पुन्हा एकदा आपण मिक्स करून घेणार आहोत. सर्व मिश्रण लो फ्लेमवरती आपल्याला सतत परतत राहायचं आहे.
तुम्ही पाहू शकता मसाल्यांना छान असं तेल सुटलेलं आहे. या स्टेजला आपण यामध्ये थोडंसं पाणी ॲड करणार आहोत. पाणी ॲड केल्यानंतर सर्व मिश्रण आपण मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता खूप मस्त अशी ग्रेव्ही तयार झालेली आहे. आता यामध्ये आपण कोथिंबीर ॲड करूयात. 5 मिनटं सर्व मसाले आपण शिजवून घेऊयात. चवीपुरतं मीठ ॲड करूयात. चला, तुम्ही पाहू शकता छान अशी ग्रेव्ही तयार झालेली आहे. यामध्ये आपण आता पालक भाजी ॲड करणार आहोत. पालक भाजी जी आपण लसूण आणि जिरे टाकून फ्राय करून घेतली होती ती आपण यामध्ये आता ॲड करून घेतलेली आहे. पुन्हा आपण सर्व भाजी छान अशी मिक्स करून घेऊयात. सर्व भाजी मिक्स केल्यानंतर यावरती आपण झाकण ठेवून 5 मिनटं लो फ्लेमवरती भाजी शिजवून घेणार आहोत. 5 मिनिटांनंतर आपण झाकण काढून घेऊयात. तुम्ही पाहू शकता मस्त अशी आपली भाजी तयार झालेली आहे.
आहा हा, मस्तच ढाबा स्टाईल लसुनी पालक भाजी तयार झालेली आहे. वा, तुम्ही पाहू शकता किती सुंदर अशी भाजी आपली तयार झालेली आहे. चला, एका सर्विंग प्लेटमध्ये आपण भाजी काढून घेऊयात. चला, मी आता जेवणाची प्लेट तयार करते. मस्त गरमागरम चपाती घेतलेली आहे, मस्त गरमागरम वाफाळलेला भात घेतलेला आहे आणि गरमागरम भातावरती मस्त अशी लसुनी पालक भाजी. चला तर मग आपण आता याची टेस्ट करूयात. गरमागरम भात आणि गरमागरम भाजी, आहा हा, खूप मस्त, खूप भन्नाट चव झालेली आहे.
चला मित्रांनो आणि मैत्रिणींनो, भाजी खूपच अशी भन्नाट झालेली आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करून नक्की सांगा की रेसिपी तुम्हाला कशी वाटली. चला, स्वस्त खा आणि मस्त राहा.